नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DKStar44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आपली जी मातृभाषा आहे मराठी भाषा, त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर महाराष्ट्र शासन यांनी एक परिपत्रक काढून मराठी भाषा धोरणातील शिफारसीच्या अंमलबजावणीबाबत यावर एक पत्र आहे. या पत्रामध्ये काय दिलं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर 3 फेब्रुवारी 2025चं हे पत्र आहे. हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषा धोरणाच्या मसुद्यास माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 12/3/2024 रोजीच्या बैठकीत मान्यता दिली आहे. सदर मान्यतेस अनुसरून संदर्भाधीन दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयान्वये मराठी भाषा विभागाने राज्यातील मराठी भाषेचे धोरण जाहीर केले आहे. मराठी भाषेचे जतन, संवर्धन, प्रचार, प्रसार व विकास होण्याच्या अनुषंगाने केवळ शिक्षणाचेच नव्हे तर सर्व लोकव्यवहाराचे होता येईल तेवढे मराठीकरण होणे आवश्यक आहे. त्यासाठी संवाद, संपर्क आणि सर्व स्तरावरील व्यवहारासाठी मराठी भाषेचा वापर करणे आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन मराठी भाषा धोरणांमध्ये व्यवहार क्षेत्रनिहाय शिफारसी अंतर्भूत आहे. मराठी भाषेस येत्या 25 वर्षामध्ये ज्ञान भाषा व रोजगाराची भाषा म्हणून प्रस्थापित करणे हे सदर धोरणाचे अन्य उद्दिष्टासह प्रमुख उद्दिष्ट आहे. या धोरणामध्ये शालेय शिक्षण व उच्च तंत्र शिक्षण, संगणकीय शिक्षण, विधी व न्याय व्यवहार, वित्त व उद्योग जगत, प्रसारमाध्यमे, प्रशासनात मराठी भाषेचा वापर इत्यादी व्यवहार क्षेत्रनिहाय सविस्तर शिफारसी प्रस्तावित आहेत. मराठी भाषा धोरणातील शिफारसीची अंमलबजावणी करण्याकरता विभागाशी संबंधित मराठी भाषा धोरणातील मुद्दे खालीलप्रमाणे आहे. तर मराठी भाषा धोरणातील महत्त्वाचे मुद्दे कोणते याविषयी आपण आता बघणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे मराठी राज्यात शासकीय खरेदी व शासकीय अनुदानातून खरेदी केल्या जाणाऱ्या संगणक कळफलकावरील छापील अक्षर कळमुद्रा रोमन लिपीबरोबरच मराठी देवनागरी लिपीत छापलेल्या ऑब्लिक कोरलेल्या उमटवलेल्या असणे अनिवार्य आहे. हा पहिला मुद्दा. यानंतर प्रशासनात मराठी भाषेचा वापर याला सुद्धा प्राधान्य दिलेलं आहे. सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासन महामंडळे, शासन अनुदानित कार्यालयांमध्ये अभ्यागतांशी व अभ्यागतांनी परदेशस्थ व राज्याबाहेर अमराठी व्यक्ती वगळता, म्हणजे यांना वगळून मराठी भाषेतून संभाषण करणे अनिवार्य असेल. तसेच मराठी भाषेचा वापर व मराठीमध्ये संभाषण करण्याबाबत कार्यालयामध्ये दर्शनी भागात फलक लावणेही अनिवार्य असेल. म्हणजेच कार्यालयामध्ये फलक लावा असे सुद्धा या पत्रामध्ये म्हटलेले आहे. याबाबतची अंमलबजावणी काटेकोरपणे होईल. नंतर वर नमूद कार्यालयांमध्ये मराठी भाषेमधून संभाषण न करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी याबाबत संबंधित कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख यांच्याकडे तक्रार करता येईल. कार्यालय प्रमुख या वा विभाग प्रमुख याबाबत पडताळणी करून तपासाअंती संबंधित शासकीय अधिकारी, कर्मचारी दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करेल. तथापि तक्रारदारास कार्यालय प्रमुख वा विभाग प्रमुख यांनी केलेल्या कार्यवाही सदोष व समाधानकारक न वाटल्यास त्यासंबंधी विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीकडे अपील करता येईल, असे सुद्धा या परिपत्रकामध्ये नमूद केलेले आहे. यानंतर महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 अनुसार वर्जित प्रयोजने वगळता सर्व शासकीय कार्यालयामधील मूळ प्रस्ताव, सर्व पत्रव्यवहार, टिप्पण्या, आदेश, संदेशवहन मराठीतच असतील व कार्यालयीन स्तरावरील सर्व प्रकारची सादरीकरणे, संकेतस्थळे मराठीत असतील, असे सुद्धा यामध्ये म्हटलेले आहे. नंतरचा मुद्दा आहे, मराठी भाषा धोरणाच्या जिल्हा स्तरावरील अंमलबजावणीचे काम जिल्हास्तरीय मराठी भाषा समितीकडे सोपवण्यात येईल. म्हणजे जिल्हास्तरीय समिती जी असेल त्याच्याकडे सोपवण्याचं सांगितलेलं आहे. यानंतरचा मुद्दा आहे, केंद्र सरकारच्या त्रिभाषा सूत्रानुसार राज्यातील केंद्र सरकारची सर्व कार्यालये तसेच बँका इत्यादीमध्ये दर्शनी भागात लावण्यात येणारे सूचना फलक, अधिकाऱ्यांचे नामफलक, अर्ज नमुने मराठीतून असणे अनिवार्य करण्यात येईल.
यावर सुद्धा विचारमंथन करण्यात आलेलं आहे. यानंतर शासकीय आणि निमशासकीय आस्थापनाची तसेच महामंडळे, मंडळे, शासन अंगीकृत उपक्रम, कंपन्या यांची शासनाने मंत्रिमंडळाने निश्चित केलेली मराठीत नावेच आस्थापनाच्या कामकाजात वापरली जातील. नावे निश्चित करताना मराठीतील एकच नाव निश्चित केले जाईल. त्याचे इंग्रजीत भाषांतर न करता रोमन लिपीत केवळ लिप्यांवर लिपीत केवळ लिप्यंतर करण्यात येईल. ज्या आस्थापनांना द्विभाषिक नावे आहेत त्यांचा कारभार यापुढे मराठी नावाने होईल. नंतरचा मुद्दा आहे 9.7, शासन अंगीकृत उपक्रमातील उद्योगाकडून माध्यमांना दिल्या जाणाऱ्या जाहिरातीमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य असेल. नंतर प्रसारमाध्यमे 11.1, महाराष्ट्र शासन अंगीकृत कंपन्या, मंडळे, महामंडळे, निमशासकीय संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादीकडून मराठी वृत्तपत्रात दिल्या जाणाऱ्या सर्व जाहिराती, निविदा, सूचना इत्यादी मराठी भाषेतूनच दिल्या जातील. मराठी भाषा अंमलबजावणीसाठी संबंधित सर्व विभाग आवश्यकतेप्रमाणे निधी अर्थसंकल्पित करण्याची कार्यवाही करतील. मराठी भाषा धोरणाची उद्दिष्टे साध्य करायची झाल्यास सदर धोरणातील शिफारशींची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. सबब मराठी भाषा धोरणातील शिफारसींचे अवलोकन करून त्या अनुषंगाने अंमलबजावणी करण्याबाबत विभागातील सर्व कार्यालयांनी व विभागाच्या अधिपत्यातील सर्व कार्यालयांनी तात्काळ कार्यवाही सुरू करावी. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या WW Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा सांकेतिक क्रमांक 20250203145953271 6 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने अशा प्रकारचं या GRमध्ये, या पत्रामध्ये ज्या मराठी भाषा धोरणातील शिफारसींच्या अंमलबजावणीबाबत ज्यावर आपण सविस्तर चर्चा केली आहे. धन्यवाद.